नमस्कार सखीनो, मी Alka Babar, माझ्या Annapurna या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला नागपंचमी निमित्त एक बहीण आपला भाऊ घ्यायला आल्यावर सगळ्यांना कशी विनंती करत आहे हे या गाण्यातून सादर करीत आहे. तरी माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.
पंचमीच्या सणाला बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला, रजा द्या मला जायाला. बंधू आले नेयाला, रजा द्या मला जायाला. सासू म्हणते काय ग बाई विचार तुझ्या सासऱ्याला. सासू म्हणते काय ग बाई विचार तुझ्या सासऱ्याला. सासरा म्हणतो काय ग बाई विचार तुझ्या पतीला. सासरा म्हणतो काय ग बाई विचार तुझ्या पतीला. आहो आहो पतीजी बंधू आले नेयाला, बंधू आले नेयाला, रजा द्या मला जायाला. बंधू आले नेयाला, रजा द्या मला जायाला. एवढा राहिला जोंधळा रुजू दे भारजा. रुजला भरतारा मी जाऊ का माहेरा. रुजला भरतारा मी जाऊ का माहेरा. एवढा राहिला जोंधळा पिकू दे ग भारजा. पिकला हो भरतारा मी जाऊ का माहेरा. पिकला हो भरतारा मी जाऊ का माहेरा. एवढा राहिला जोंधळा झोडू दे ग भारजा. झोडला हो भरतारा मी जाऊ का माहेरा. झोडला हो भरतारा मी जाऊ का माहेरा. एवढा राहिला जोंधळा कापू दे ग भारजा. कापिला हो भरतारा मी जाऊ का माहेरा. कापिला हो भरतारा मी जाऊ का माहेरा. एवढा राहिला जोंधळा साप करून भारजा. साप केला की हो भरतारा जाऊ का माहेरा. साप केला मी भरतारा जाऊ का माहेरा.
आता शिओ रजा दिली माझ्या भरताराईन. आता शिओ रजा दिली माझ्या भरताराईन. एक दिशी जाव माहेरा दीड दिशी परताव. एक दिशी जाव माहेरा दीड दिशी परताव. कधी मी ओलांडीन दारीचा पिंपळ. कधी मी ओलांडीन दारीचा पिंपळ. कधी मला भेटल माप माझा विठ्ठल. कधी मला भेटल बाप माझा विठ्ठल. कधी मी ओलांडीन दाराची पायरी. कधी मला भेटल बाई मायती माऊली. कधी मला भेटल बाई मायती माऊली. कधी मी ओलांडीन घराचा उंबरठा. भाऊ पुंडलिक सारखा भेटल कधी गोमठा. भाऊ पुंडलिक सारखा भेटल कधी गोमठा. भाऊ पुंडलिक सारखा भेटल कधी गोमठा. कधी मी ओलांडीन घराचा उंबरठा. भाऊ पुंडलिक सारखा कधी गो भेटल गोमटा. भाऊ पुंडलिक सारखा कधी भेटल गोमठा. कधी मी ओलांडीन गावाची वसरी. बहिणीसारखी माय ग ती दुसरी. बहिणीसारखी ग माय ती दुसरी. कधी मी ओलांडीन घराचा उंबरठा. भाऊ पुंडलिक सारखा भेटल कधी तो गोमठा. भाऊ पुंडलिक सारखा भेटल कधी तो गोमठा. कधी मी ओलांडीन गावाची वसरी. बहिणीसारखी ग माय ती दुसरी. बहिणीसारखी माय ग ती दुसरी.